नमस्कार. या व्यासपीठावर विराजमान झालेले मान्यवर आणि मी सावित्रीचे विचार घेऊन आलेले. मी Rajni patil, अमळनेर, मा जिजाऊ ज्येष्ठ नागरिक महिला संघाची अध्यक्ष, अमळनेरहून आलेली. माझं स्वरचित काव्य आहे. शीर्षक आहे गहिवरला भिडेवाडा. गहिवरला भिडेवाडा. सावित्री मातेचे उपकार थोर आम्हावरी, सावित्री मातेचे उपकार थोर आम्हावरी, अन ज्ञानाची ज्योत पेटवली त्यांनी घरोघरी घरोघरी. इसवी सन 1848ला भिडेवाड्यात भरली शाळा. अहो पुण्यात काढली पहिली मुलींची शाळा, पुण्यात काढली मुलींची शाळा. हातात हातात पाटी पुस्तक घेऊन, हातात पाटी पुस्तक घेऊन साहू निघाल्या घरातून, हातात पाटी पुस्तक घेऊन साहू निघाल्या घरातून, दगड गोटे त्यांनी सोसूनी, दगड गोटे त्यांनी सोसूनी, थट्टा मस्करी केली कर्मष्ठांनी, थट्टा मस्करी केली कर्मष्ठांनी. सावित्री मातेचे उपकार थोर आम्हावरी, अन ज्ञानाची ज्योत पेटवली त्यांनी घरोघरी, पेटवली त्यांनी घरोघरी. चिखल मातीचे गोळे, चिखल मातीचे गोळे झेलुनी, पदर घेतला हो त्यांनी झटकुनी, अन ज्ञानाचे जळमटे उपटुनी, टाकले पहिलं पाऊल साहूंनी, टाकले पहिलं पाऊल साहूंनी. सावित्री मातेचे उपकार थोर आम्हावरी, सावित्री मातेचे उपकार थोर आम्हावरी, अन ज्ञानाची ज्योत पेटवली त्यांनी घरोघरी, पेटवली त्यांनी घरोघरी. बंद केली, बंद केली त्यांनी सती जाण्याची प्रथा, बंद केली त्यांनी सती जाण्याची प्रथा. शिक्षणामुळे कळली आम्हा स्त्रियांची व्यथा, आम्हा स्त्रियांची व्यथा. आड बसविला, आड बसविला अनिष्ट प्रथेला, आड बसविला अनिष्ट प्रथेला, मार्ग खुला केला, मार्ग खुला, मार्ग खुला केला.